सर्वांना गुड मॉर्निंग आहे, सर्वांना सुप्रभात आहे. मराठी भाषेतील सर्वात मोठ्या ऑप्शन चेन लर्निंग सिरीजमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत आहे. थोड्या वेळापूर्वी आपण लाईव्ह स्ट्रीमिंग करत होतो, परंतु इथे नेटवर्कचा प्रॉब्लेम असल्यामुळं स्ट्रीमिंग डिस्कनेक्ट झालेलं आहे. ठीक आहे, काही अडचण नाही. आपण मार्केटला या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊयात. चला ठीक आहे, सुरुवात करूया हिस्टॉरिकल डेटापासून. हिस्टॉरिकल डेटापासून सुरुवात करूयात. सपोर्ट आणि रेजिस्टन्स याची सुरुवात पहा. सपोर्ट आहे 24,300, रेजिस्टन्स सुद्धा 24,300. सपोर्ट आणि रेजिस्टन्स हे एका स्ट्राईक प्राइसला आहे. सपोर्ट आणि रेजिस्टन्स हे एका स्ट्राईक प्राइसला आहेत. ठीक आहे. निफ्टी कुठे? निफ्टी 24,253 वर, म्हणजे गॅप डाऊन ओपन इथं आपल्याला दिसत आहे 9:15. 9:16 हा सपोर्ट 24,300 वरून 24,200 वर शिफ्ट झालेला आहे आणि रेजिस्टन्स 24,300 वरून 24,500 इथे शिफ्ट झाले. म्हणजे support shifted from top to bottom आणि resistance shifted from bottom to top. Support आणि रेजिस्टन्स हे एकमेकांपासून दूर गेलेले आहेत. 9:17 सपोर्ट 24,200, रेजिस्टन्स 24,500. चला ठीक आहे. परत हा रेजिस्टन्स 24,300 वर आला खाली आणि 24,500 वर WTT दाखवत आहे. ठीक आहे. मग अशा वेळेस निफ्टीचा जो प्रोबेबल बॉटम असणार आहे 24,150चं डायव्हर्जन, 24,150चं डायव्हर्जन किती आहे? 24,116.
24,116 हा probable bottom of the day. त्यानंतर रेजिस्टन्स कुठे आहे? रेजिस्टन्स 24,300 वर येते. Support shifted from top to bottom. Safest bottom कोणता असेल मग? EOS -1. EOS सध्या कुठं आहे? 24,200 -1 24,150. 24,150 ची व्हॅल्यू 24,112 16, जिथं की आपण एक ट्रेंड लाईन ड्रॉ केलेली आहे. बॉटम किंवा probable bottom of the day. ठीक, चला पुढे पाहूयात. हा रेजिस्टन्स कसा आहे? 24,500 वर WTT आहे. जर याची पर्सेंटेज डिक्रीज होत चालली तर काय होईल? रेजिस्टन्स स्ट्रॉंग होईल. अशा वेळेस मार्केटचा प्रोबेबल बॉटम EOS -1 असेल. आणि जर या 24,500 वर असलेली जी सेकंड हायस्ट आपल्याला वॉल्यूम दिसत आहे याच्या तुलनेमध्ये जर ही वॉल्यूम वाढली तर हा रेजिस्टन्स WTB होईल. सपोर्ट जो की already shifted from top to bottom, आणि अशा वेळेस जर रेजिस्टन्स WTB झाला तर मग मात्र मार्केटमध्ये ब्लडबाथ आपल्याला सिच्युएशन दिसेल. ठीक आहे, मग प्रोबेबल बॉटम आपण हा प्रोबेबल बॉटम असेल हे आपण प्रेडिक्ट करू शकत नाही. अशा कंडिशनमध्ये जर रेजिस्टन्स WTB झाला तर मग मात्र डेफिनेटली आपल्याला ब्लडबाथ पाहायला मिळेल. ठीक, जर याच्या तुलनेमध्ये बघा हे 88% आहे, इथं 85% आहे, फक्त 3% हा डिफरन्स आहे. मग प्रोबेबल टॉप कोणता असेल? जर हा रेजिस्टन्स स्ट्रॉंग झाला तर प्रोबेबल टॉप कोणता असेल? 24,300 कॉल साईडचे डायव्हर्जन. हे बघा आपण बोलत असतानाच हा रेजिस्टन्स WTB झाला. Support shifted from top to bottom, resistance WTB. Resistance WTB कुठं? 24,200 या स्ट्राईक प्राइसवर. आता मग हा जो प्रोबेबल बॉटम आहे तो प्रोबेबल बॉटम राहणार नाही, कारण support shifted from top to bottom आणि रेजिस्टन्स WTB. ठीक आहे, आता रेजिस्टन्स सुद्धा या ठिकाणी त्याच्या WTB ची पर्सेंटेज स्पीडमध्ये इथं आपल्याला वाढताना दिसून येत आहे. ठीक आहे, याची पर्सेंटेज जर याच्या तुलनेमध्ये जर आणखीन ही पर्सेंटेज जर इन्क्रीज झाली तर या कंडिशनमध्ये प्रोबेबल बॉटम 24,150चं डायव्हर्जनच हा आपल्याला बॉटम पाहायला मिळेल. मग टॉप कोणता असेल? जर हा रेजिस्टन्स WTB असेल तर मग टॉप कोणता असेल? टॉप 24,300चं हे जे डायव्हर्जन आहे 24,307, 24,307 हे आपल्याला डायव्हर्जन म्हणजे हे probable top of the day हे एकंदरीत आपल्याला इथं पाहायला मिळेल, probable top of the day. Okay, आता आपल्याकडं दोन ट्रेंड लाईन आहे. ठीक आहे, चार्ट ऑफ ॲक्युरेसी 1.0 मधील सिनॅरिओनुसार आपण इथं खालच्या ट्रेंड लाईनला बुलिश ट्रेड तर घेऊ शकत नाही. हर टॉप से इक्वली आपण करू शकतो. Safest top, probable top of the day 24,307, risky top, risky म्हणजे स्लाइट रिस्की 24,257, हे डायव्हर्जन्स 24,257 हा स्लाइट रिस्की टॉप असेल. ओके, मग रिस्की टॉप कोणता असेल? हा रेजिस्टन्स जिथे WTB आहे इथूनच सध्या याची व्हॅल्यू 24,212 येत आहे. 24,212 हा रिस्की टॉप, हा रिस्की टॉप. सध्याचा हा जो मूड माहोल आहे हा बिक्वालीचा आहे, कारण support shifted from top to bottom, resistance WTB बघा, तोच रेजिस्टन्स आता इथे WTT झाला. जर हा रेजिस्टन्स WTT झाला तर मग मात्र अशा कंडिशन मध्ये आपणाला बॉटम पाहायला मिळेल, न्यू एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट. हा रेजिस्टन्स लक्षात, न्यू एक्सटेन्शन, न्यू EOS ची व्हॅल्यू किती आहे? 24,155. 24,155 कुठे आहे? 24,155. New extension of support, new EOS, resistance परत इथे WTB. Resistance साईडला एकंदरीत आपल्याला इथं गडबड दिसत आहे. इथे 97%, इथे 87%, इथे 100%, इथे 98%. सपोर्ट जो की आपल्याला दिसतोय स्ट्रॉंग एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट, हा आपल्यासाठी असेल सेफ बॉटम आणि इथं safest bottom of the day म्हणजे probable bottom of the day. ठीक आहे, तर अशा पद्धतीनं मार्केट आपणाला या रेंजमध्ये एकंदरीत पाहायला मिळेल. जर हा रेजिस्टन्स WTB राहिला किंवा इथे शिफ्ट झाला, शिफ्ट होऊन स्ट्रॉंग झाला 24,200, तर मग मात्र कन्फर्म ब्लडबाथ आपल्याला निफ्टीमध्ये आज पाहायला मिळेल. ठीक आहे, परत आपण भेटूया आजच्या पोस्ट मार्केट अनालिसिसमध्ये किंवा उद्या भेटूया. ठीक आहे, पण पोस्ट मार्केट अनालिसिस आपण याचं करणार आहोत. ठीक आहे, आजच्यासाठी सर्वांना thank you, धन्यवाद आणि बाय बाय.